अमित जी जाधव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अमित जी जाधव आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अमितजींचा ध्यास मानखुर्द रंग कामगार नाक्याचा विकास. अमितजींचा ध्यास मानखुर्द रंग कामगार नाक्याचा विकास. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून, त्याचप्रमाणे एक नंबरचे विश्वामध्ये सर्वानुमते एक नंबरचे विद्वान ठरलेले भारत <coughs> भारतीय घटनेचे शिल्पकार, भारत <coughs> भारतरत्न तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुष, सर्व महामहिला, संत, शहीद आणि आम्ही सर्व आम्ही सर्व संत महात्म्यांच्या विचाराने प्रेरित होऊन रामकृष्ण हरी या देवाचा महामंत्र घेऊन आजच्या या कार्यक्रमाची आम्ही सुरुवात करीत आहे. आणि माझे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दापोली तालुक्यातील माझे जवळचे मित्र, कुणबी समाजाचे नेते विश्वाजी मेंगे साहेब, प्रेम विश्वाजी मेंगे साहेब यांच्या सभागृहामध्ये आजच्या या शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये यांच्या <coughs> सभागृहामध्ये आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर आम्ही जे त्याचप्रमाणे त्याच केलेलं आहे. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रणित महाराष्ट्र रंग कामगार सेनेचे मानखुर्द नाक्याचे नाका प्रमुख माननीय आदरणीय सन्माननीय पिढ्याने पिढ्या ज्यांच्या कार्याचा आदर्श मानखुर्द रंग कामगार नाका मुंबई महाराष्ट्र देशाच्या आणि विश्वाच्या कोपऱ्यात जनता घेईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि अमितजींचा जन्म एकवीस सात एकोणीसशे शहाऐंशी या दिवशी झाला एकूण <coughs> झाला. तर त्यांचा वाढदिवस फक्त सातारा जिल्हा पाटण तालुका किंवा धुसाडे गावातच साजरा होत नाही, तर मानखुर्द मुंबई येथे गजबज मानखुर्द रेल्वे स्टेशनच्या बाजूला जे हार्बर लाईन आहे त्यांच्या बाजूला ते एकशे त्रेचाळीस शाखा आहे. त्या ज्या ठिकाणून कोट्यावधी अब्जो लोक जाणं येणं करतात त्या ठिकाणी अशा गर्दीच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी किरण सावंत आणि तानाजी गुरव यांच्या सर्वांच्या सहकार्याने त्यांच्या सहकार्य त्यांचे पदाधिकारी पदाधिकारी होते. त्या ठिकाणी शाखेमध्ये अमितजींचा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा झालेला आहे. त्या ठिकाणी माझं चांगल्या प्रकारे भाषण, जर प्रत्येक भाषणाला माझ्या टाळी वाजत होती, पण ते यूट्यूबला टाकलं नाही. तर त्या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जसं की अमितजी जाधव, सुरेश वायदंडे महाराज, माऊली, Gautam Bagade आम्ही वेगवेगळ्या जातीचे असले तरी स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय हे तत्व अंगीकारून मानवतावादी समानतावादी विचार आम्ही नेहमीच पुढे घेऊन जाण्याचं काम करत असतो. जरी आम्ही सर्व संत महापुरुषांच्या विचारांचे वारसदार आहोत, आणि त्याप्रमाणे संत आणि संत महापुरुषांच्या विचाराचे वारसदार असल्यामध्ये त्याच्यामध्ये कुठली विभागणी करता नाही. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून मा महाराजांनी साथ दिले, संभाजी राजांना साथ दिले, शाहू महाराजांचं आमचं नातं काय सर्वांनी वाचावं, काही संत संतांचं नातं काय आहे ते सर्वांनी वाचलं, वाचणं हे इतिहास वाचणं हे काळाची गरज आहे. तर मराठी माणसांचा जो इतिहास आहे, आ, हम आ, हम लढेंगे आप उसका <clears throat> आम्ही लढायचं आणि श्रेय दुसऱ्याने घ्यायचं, तर हे चुकीचं. जो सत्य इतिहास आहे मराठी माणसाचा हा कुठल्याही नेत्याचा असो, संतांचा असो, हा समाजाला पुढे एकीचा इतिहास सर्वांनी दाखवला पाहिजे. बोलायला गेलं तर भरपूर आहे. त्यासाठी शाखेमध्ये कार्यक्रम साजरा करत असताना सुरेश वायदंडे महाराज, विजय सावंत, सतीश सावंत, प्रकाशजी शिंदे, सूरज रायते, विजय सत्रे, शिवनेरी भूषण मी जिथं राहतो, ज्ञानेश्वर गोळक, दोन हजार चोवीसच्या पूजेला सत्यनारायणाच्या पूजेला जे बसले होते असे प्रवीण साळुंके, त्याचप्रमाणे माऊली कृपा भजन मंडळचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे माझे मित्र गाडगे पेंटर, त्यानंतर राजेश माने, अजित साळुंके, कोकण मानखुर्द रंग कामगार नाक्याचे कोकणवासी ज्यांचा कोकणचा ज्यांना घाण्या वागले बोलल्या जातं, मानखुर्द रंग कामगार नाक्यावर मानखुर्द स्टेशनच्या बाजूला जो आमचा रंग कामगारांचा नाका आहे, हनुमान टी सेंटर हे चहाचं दुकान आहे, त्या ठिकाणी ते बसलेले असतात. आणि बोलायला गेलं तर भरपूर आहे. अमितजींचं कार्य मरावे पण कीर्ती रूपे उरावे. आणि मानखुर्द रंग कामगार नाक्यावर ते आल्यापासून जैन संस्थे जैन संस्थेच्या माध्यमातून का होईना पण आम्हाला पेट्या भांडे सर्वांना मिळाला, जेवण देखील मिळालं. पण मुंबई हे मायानगरी आहे, आम्हाला जेवण मिळतं पण आम्ही ते दुसऱ्याला दान करत असतोय. तर मानखुर्द रंग कामगार नाका हे शिवसेनेच्या अंतर्गत आहे, त्यामुळं मराठी माणसांचा आवाज, आपण मराठी माणसं हे मानखुर्द रंग कामगार नाक्याचे मालक, मुंबईचे मालक आणि महाराष्ट्राचे मालक आहो विसरून चालले. आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की शिवाजी महाराजांचा भगवा ध्वज किंवा गौतम बुद्धांच्या चिवराचा रंग हा भगवा रंग आहे, हे विसरून चालणार नाही. ते बाळासाहेबांचं स्वप्न होतं की शिवाजी महाराजांचा जो भगवा हा मुंबईमध्ये नेहमीसाठी फडकला पाहिजे, महाराष्ट्रामध्ये फडकला पाहिजे. दिल्लीचं तख्त आपण नेहमीच बोलत होतो बोलत असतो की दिल्लीचंही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, म्हणजे सगळीकडे आज महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत. तर महानगरपालिकेवर मुंबई आणि महारा मराठी माणसाचं संरक्षणासाठी बाळासाहेबांनी जसं शिवसेना ही मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी स्थापन केली होती, तर आपण स्थापन केली होती. तर आपण भगव्यासाठी सर्वांनी काम करूया, कारण मुंबई, महाराष्ट्र, दिल्ली आणि हे दिल्ली आहे. महानगरपालिकेवर, मुंबई महानगरपालिकेवर भगवाच फडकला पाहिजे. कारण बा उद्धव बाळासाहेब ठाकरे या जे शिवसेनाच्या मध्ये ज्या प्रत्येक शाखेमध्ये बाबा बाबासाहेबांचं बाबासाहेबांची प्रतिमा असतोच असतो. आणि मी जे बोलतो हे बाबासाहेबाच्या संविधानामुळेच आम्ही बोलत असतो, परंतु आम्ही सर्व जाती धर्माचे लोक असतो. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी कधी भेदभाव केला नाही, सर्व जाती मुस्लिम देखील त्यांच्या खांद्याला खांदा लावून साथ दिली. मदारी मेहतर त्यावेळेस शिवाजी महाराज हे आग्र्याहून औरंगजेबाने त्यांना कैद केलं होतं, तर ज्यावेळेस मदारी मेहतर स्वतःचा जीव धोक्यात घालून शिवाजी महाराजांना साथ दिली. तर बोलायला गेलं तर भरपूर आहे. त्या अमितजींचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाटेल की का असं बोलतात, तर शाखेमध्ये साजरा केला आणि ते नेते देखील आहेत शिवसेनेचे, म्हणून मला सांगा. आणि त्यांच्या बिल्डिंगच्या ठिकाणी नऊ नंबर बिल्डिंग महाराष्ट्र नगरला आहे, त्या ठिकाणी त्यांनी जे वया वाट वया वाटप आहेत, सन्मानचिन्ह बा शिवाजी महाराजांच्या जे सन्मानचिन्ह मूर्त्या प्रतिमा दान केल्या, बाबासाहेबांच्या प्रतिमा दान केल्या आणि सर्व जाती धर्माच्या सर्व संत महापुरुषांच्या प्रतिमा जातीच्या पलीकडे जाऊन अमितजींनी स्वतःच्या खर्चानं खर्च स्वतःच्या खर्चाने हे सर्व काही केलं, वया वाटपाचं काम केलं. आणि आम्ही आमचं डायरेक्ट इनडायरेक्ट आर्थिक सहकार्य असतोच, त्यात प्रश्नच नाही. त्या ठिकाणी पण ज्यांचे मी नावं घेतले, किरण सावंत, तानाजी गुरव, ते सर्व लोक महाराष्ट्र नगरला पण आणि मोठ्या संख्येने लोक होते. आणि मी त्या ठिकाणी पण भाषण दिलं, पण ते यूट्यूबवर टाकलं नाही. आणि मी स्वतः शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये त्या ठिकाणी विश्वासजी मेंगे आणि मी स्वतः Gautam Bagade या ठिकाणी आम्ही वया वाटप, पुस्तक आणि विद्यार्थ्यांना लागणारं सर्व साहित्य, संत सर्व संतांचे संत महापुरुषांच्या प्रतिमा, छोट्या मूर्त्या, सन्मानचिन्ह हे दान करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी बिन आमच्या शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये किरण सावंत शाखा प्रमुख एकशे त्रेचाळीसचे, त्यानंतर तानाजी गुरु, त्यानंतर महिला संघटिका महिला संघटिका सुवर्णा सावंत, त्या सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाल्या. त्या मोठ्या संख्येने विश्वासजी मेंगे यांच्या सभागृहामध्ये फार मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आणि अमितजींचं कार्य आहे मरावी पण कीर्ती रूपावर. मी आज आहे, उद्या कदाचित नसेल, पण मी कोऱ्या कागदावर लिहून सही लिहून देतो की अमितजी जाधव हे नाका प्रमुख तर आहेच, परंतु ते नेते देखील आहे आणि एक दिवस दिल्लीचं तख्त ते गाजवणारे अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण ते आपण नेहमीच बोलत असतो, माझ्या आवडीचं गीत आहे. याच्या अगोदरच्या भाषणामध्ये मानखुर्द रंग कामगार एकोपा व सांधिकतामध्ये अमितजी जाधव Gautam Bagade पीचमध्ये जे अमितजी जाधवांचा वाढदिवस आहे त्यामध्ये मी गीत पण बोललेलं आहे, जय जय महाराष्ट्र माझा आणि जगी जीवनाचे सार हे पण गीत बोललो आहे, सर्वांनी ऐकावं. त्याचप्रमाणे अमित जे जाधव नाका प्रमुख असल्यामुळे जे हक्कांची जागा आहे त्या ठिकाणी अमित जे जाधव असल्यामुळं दोन हजार बावीसला मानखुर्द स्टेशनच्या बाजूला सार्वजनिक संडास आहे किंवा ज्या ठिकाणी साईबाबांचं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला जे शिवसेनेचे बोर्ड लागले त्या ठिकाणी बर्फवाले आहे, त्या ठिकाणी एक आम्ही वाचनालय बनवलं. आणि पहिली सहा डिसेंबर अमित जे जाधव आम्ही सर्वांच्या सहकार्यानं तानाजी काळपटे किंवा शेठ होते, शशिकांत शिंदे, आदिकराव जाधव, लहू शेठ आणि भरपूर लोक त्यावेळेस होते, प्रत्येकाचे नाव त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर त्या ठिकाणी पहिली सहा डिसेंबर दोन हजार बावीसला गेले सुरेश वायदंडे महाराजांचा दोन हजार तेवीसला जो एकवीस नऊला जो वाढदिवस त्या ठिकाणी साजरा केला आणि त्या ठिकाणीच सूरज राय ते पती पत्नी सत्यनारायणाच्या सव्वीस जानेवारीला दोन हजार तेवीसला पूजेला बसले होते. त्यानंतर दोन हजार चोवीसला ज्यावेळेस प्रवीण साळुंके पूजे सत्यनारायणाच्या महापूजेला बसले दोन हजार चोवीसला सव्वीस जानेवारीला, त्यावेळेस वाचनालय अस्तित्वात नव्हतं, डेमोलेशन झालेलं होतं. त्या आम्ही प्रयत्न करीत आहे. आणि त्या ठिकाणी जे दुकानदार आहेत, संत तुकारामांनी जसं अनवाणी पवारने सांगितलं सर्व मी केलं, तर परंतु सर्वांच्या सहकार्याने केलं. पण जे आज कट्टे जे झाडाचे आहेत, आपण वृक्ष आपण नेहमीच सांगतो की जे वृक्ष आहे ते कायद्यामध्ये गुन्हा आहे, ते वृक्ष हे जे लावले आपण लावू शकतो पण आपल्याला तोडण्याचा अधिकार नाही. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी दुकानाच्या बाजूला जे आम्ही रंगकामगारांनी जे कट्टे बनवले आहे, गोल बनवले आहे, तर काही लोकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःचं दुकान दिसावं यासाठी ते कट्टे तोडले आहेत. अमित जाधव, किरण सावंत या सर्वांना मी अशी विनंती करतो की यावर आपण मी पण त्यामध्ये जातीने आपण लक्ष दिलं पाहिजे. कारण आणि मराठी माणूस हा मोठ्या संख्येने मानखुर्द रंगकामगार नाक्यावर मराठी माणसाचं अस्तित्व, मराठी माणसाची जी जागा आहे का जे टिकली पाहिजे. आजपर्यंत प्रत्येक नाका प्रमुखाने अनमोल असं कार्य करून आपापल्या परीने अनमोल तिथपर्यंत नाका आणून ठेवला, ते धन्य आहे. सुरेश वायदंडे महाराज दोन हजार तेवीसच्या भाषणामध्ये हे दिलेलंच आहे. आणि बोलायला गेलं तर अमित जाधवबद्दल भरपूरच आहे आणि सर्वाबद्दल भरपूर आहे. शिवसेना शाखेमध्ये त्याचप्रमाणे ज्यावेळेस आम्ही शिवसेना भवनला ज्यावेळेस हे नेलं होतं, महाराष्ट्र रंगाम सेनेच्या वतीनं विश्वासराव साळुंके, खंडेराव जगताप होते, त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या हजेरीमध्ये उद्धव साहेब आल्यानंतर माझं भाषण चालू होतं. एकदम चांगल्या प्रकारे उद्धव साहेबांनी माझं भाषण ऐकलं आणि त्यांनी सांगितलं की असेच कार्यकर्ते निर्माण झाले पाहिजे, जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या पलीकडे जाऊन जे कार्य करतात ते खरोखरच धन्य होते. तिथून त्यांचा मी आवाज ऐकला आणि त्यावेळेस माझ्या मनाला एक फार बरं वाटलं. आणि त्यावेळेस मी मनाशी ठरवलं की भगवान बुद्धाचा जो भगवा रंग आहे हा भगवान बुद्धाच्या चिवराचा आहे, शिवाजी महाराजांचा आहे, बाळासाहेबांचा आहे आणि तुमचा आमचा सर्वांचा भगवा रंग आहे. आणि त्यावेळेस मग भगव्या शिवाजी महाराजांचं तर मला पहिलेपासून सर्व महासंत महापुरुषांना मी संत महापुरुषांची मला आवड आहे, कारण मी बौद्ध धर्माचा प्रचार नसताना पण मी सर्व क्षेत्रामध्ये पूर्वीपासूनच सामाजिक कार्यकर्ता आहे. आणि बोलायला गेलं तर मग संपणार नाही. तर त्या ठिकाणी वेळेअभावी म्हणजे स जवळजवळ सगळीकडेच कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी झाला आहे. आणि ज्या जिथपर्यंत आकाश आणि त्याचप्रमाणे जिथपर्यंत आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य राहतील तिथपर्यंत यांचं नाव विश्वातून कोणी हिरावून घेणार नाही. आणि ज्या ठिकाणी जे लोक सूर्यावर जाणार तिथं पण, आणि जे एवढे शिखर आहे, ज्या शिखर आहे तो नाव मी अमित जाधव सम अमी अमित सर्जेराव जाधव समाजसेवक समाज सुधारक हे नाव लिहून ठेवला. गाव धुसाडी, तालुका पाटण, सातारा जिल्ह्याचे सुपुत्र हे नाव सुवर्ण अक्षरामध्ये मी लिहून ठेवला. त्याचप्रमाणे अमित जाधव, माझा मुलगा निखिल Gautam Bagade हा सध्या प्रोफेसर आहे, आता पी एच डी करून अमित जाधवांचा कार्याचा आढावा घेऊन मी आणि माझा मुलगा अमित जाधव त्यांच्या संयुक्त कुटुंबाचा आढावा घेऊन त्यांच्या गावाचा आढावा घेऊन एक पुस्तक आम्ही त्यांच्यावर प्रसिद्ध करणार आहे. हेच खरोखर भाग्य समजतो आणि तारका महत्त्वाचे आम्ही तिघही आहे. आणि बोलायला गेलं तर भरपूर आहे, बोलायला गेलं तर भरपूर आहे. त्याचप्रमाणे शिवनेरी नगर मानखुर्दमध्ये आम्ही सर्वच महापुरुषांच्या मी स्वतः प्रत्येक क्षेत्रामध्ये हे केलं आणि अमित जाधवबद्दल कितीही बोललं तर कमीच पडेल. आणि मी अशी परमेश्वराजवळ अशी प्रार्थना करतोय, कारण ते संत सर्व संत महापुरुषांना आम्ही सर्वच मानणारे आहे. कारण मी मानखुर्द रंग कामगार नाक्यावर एक संघटना, मी ते जे संघटना आहे महाराष्ट्र रंग कामगार सेना शिवसेना अंतर्गत आहे आणि मी पण त्या ठिकाणी पदाधिकारी. आणि माझं कार्य आहे स्वतःसाठी जगण्यापेक्षा जगूया दुसऱ्यासाठी, कारण हा देह आहे, हा कधी निघून जाईन. आनंद शिंदेचं गीत आहे, उड जाएगा पंछी रहेगा पिंजरा खाली, म्हणून या देहाचा भरोसा नाही, म्हणून सत्कार्य करा, चांगले कार्य करा. आणि माझा आवडता छंद आहे की लोकांना भाषण शिकवणं, लोकांना मोठं करणं, लोकांचे गुणगान गाणं आणि स्वतःसाठी जगण्यापेक्षा दुसऱ्यासाठी आपण जगलं पाहिजे, दुसऱ्यासाठी जगायला शिकलं पाहिजे. आणि सर्वांना भाषण शिकवणं, सर्वांना गीतं शिकवणे, सर्वांचे गुणगान गाणं, यातच मला मानसिक समाधान होत आहे. आणि वयाचे बासष्ट वर्ष चालू, याच्या अगोदर वयाच्या आठ वर्षापासूनच मी भाषण देतो. यूट्यूबवर भाषण द्यायला मी बोलायचं, परंतु मी दुर्लक्ष करायला करायचं की यूट्यूबमध्ये कशाला द्यायचं. तर मी माझं जे कार्य आहे सगळीकडे आहे, गावापासून शहरापर्यंत सगळीकडे मी महापुरुषांच्या प्रतिमा स्वतःच्या खर्चानं दान करत असतो. आणि <clears throat> बोलायला गेलं तर मग संपणार नाही. त्याचप्रमाणे शाखा प्रमुख किरण सावंत, सतीश सावंत, किरण सावंत, तानाजी सावंत, त्याचप्रमाणे सुरेश वायदंडे, प्रकाशजी शिंदे, सुरेश वायदंडे महाराज, विजय सत्रे, सूरज रायते, प्रवीण साळुंके, ज्ञानेश्वर गोरड, शिवनेरी भूषण, त्यानंतर माऊली कृपा भजन मंडळ, माझे मित्र कोकणचे जाधव जाधव जे आहेत कोकणवासी, जे हनुमान टी मानखुर्द रंग कामगार नाक्याच्या नाक्यावर जे चहाच्या दुकानावर बसता, हनुमान टी सेंटर जे चहाचं दुकान आहे त्या ठिकाणी कोकणवासी जाधव ज्यांना कोकणचा ढाण्या वाघ बोलला जातो, विजय मांढरे, तानाजी पवार, त्यानंतर अजित साळुंके, राजेश माने आणि भरपूर लोक प्रत्येक या कार्यक्रमाला होते. आणि प्रचंड एवढ्या संख्येने या ठिकाणी लोक आहे की लोक बसायला जागा नाही, उभं राहून पाऊस पाऊस भरपूर आहे आणि भर पावसामध्ये या कार्यक्रमाला मुंबईच्या कानाकोपऱ्यातून सर्व जाती धर्माचे लोक आले. कारण आम्ही त्यासाठी सर्व कार्यक्रमामध्ये जातो की बा पूर्वीचं गेलं, पण आज आम्ही कुठलाही माझ्या घरी कार्यक्रम असो किंवा विहारात असो, सर्व जाती धर्माचे लोक विहारामध्ये ब्राह्मण समाज, हिंदू समाज, मुस्लिम बांधव का होईना, पण सर्व जाती धर्माचे लोक माझ्या घरी कार्यक्रम असो, नगरामध्ये असो, <clears throat> विहारामध्ये असो, खूप सगळीकडे हे लोक कार्यक्रमाला हजर असतात. आणि बोलायला गेलं तर भरपूर आहे, संपणार नाही, परंतु वेळेत वेळ वेळेत भान ठेवून वेळ कमी पडत आहे. तरी पुढील पुढील त्यांच्या पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी त्यांना आजन्म दीर्घायुष्य किंवा आबाळागत माया त्यांच्यावर राहो आणि आबाळागत राहो, त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या अनंत कोटीचा वर्षाव हो, त्याचप्रमाणे अनंत कोटीचा वर्षाव हो. आणि बगाडे कुटुंब, विश्वाजी मेंगे कुटुंब यांच्या कुटुंबाकडून देखील आणि शिवनेरी वासियाकडून, शिवने सर्वत्र शिवनेरी नगरवासियाकडून, सर्व जाती धर्माच्या लोकांकडून त्यांच्या वाढ वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर अनंत लक्ष लक्ष शुभेच्छा, अनंत कोटीचा वर्षाव हो. आणि कदाचित मी आज आहे उद्या नसेल तर मी जे जाधव हे पुढे पुढे जात राहणार. आणि पुन्हा मी सांगतोय की आपल्याला मुंबईमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचं व अस्तित्व ठेवा ठेवा अस्तित्व ठेवायचं असेल, अस्तित्व अस्तित्व टिकवायचं असेल तर आपल्याला भगव्या ध्वजाशिवाय पर्वा नाही, शिवसेनेशिवाय पर्याय नाही. कारण मी जे जाधव हे नेहमी सांगतात की बगाडे साहेब आम्ही समाजाचे काहीतरी देणे करू, आणि मी आम्ही जे जाधव माझे जेवढे सहकारी असतील विश्वाजी मेंगेपासून आम्ही स्वतःच्या खर्चाने समाजाची सेवा करत असतो. प्रत्येक क्षेत्रांच्या महापुरुषांच्या प्रतिमा, वह्या वाटप आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आमच्या परीने आम्ही दान करण्याचं काम करत होतो. या नगरामध्ये शिवनेरीमध्ये शिवाजी महाराजापासून जे महापुरुष येऊन गेले, सर्व सर्व महापुरुषांच्या जयंत्या व्हावं यासाठी माझी इच्छा असते आणि त्यासाठी मी नेहमीच सर्व सण साजरे करण्याचा प्रयत्न करीत असतो. आणि अमितजी जाधव हे नेते आहेत आणि त्यांच्याबद्दल कितीही बोललं तर संपणार नाही. त्याचप्रमाणे आमच्या नाक्यावर भरपूर लोकांचे मी नावं घेतलेलेच आहे आणि बोलायला गेलं संपणार नाही, पण वेळेअभावी जास्त न बोलता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान, जय विश्व. आणि चूकभूल झाल्यास क्षमा असावी.